मित्रांनो, पंधरा तारखेपासून शेतकऱ्यांना बियाणे हे उपलब्ध होणार आहेत, पण शेतकऱ्यांनी पंधरा तारखेपासून बियाण्यांची लागवड करावी का? आपण बियाण्यांची लागवड केली तर आपल्याला काय फायदा होईल, काय नुकसान होईल, असे विविध प्रश्न आपल्या शेतकऱ्यांच्या मनात सुरूच असतात. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला थोडक्यात पटकन झटपट माहिती सांगतो, जेणेकरून तुम्हाला चांगल्या पद्धतीनं सगळं क्लिअर होईल. शेतकरी मित्रांनो, पंधरा मे पासून आपल्याला बियाणे जरी उपलब्ध होत असले तरी ज्यांच्याकडे पाण्याची योग्य पद्धतीने उपलब्धता आहे त्यांनी याची लागवड करू शकतात. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे काही वीस तारखेच्या नंतर तुम्ही याची लागवड, कपाशीची लागवड करू शकता किंवा ज्यांच्याकडे पाण्याची उपलब्धता नाही आहे ते जून महिन्यात लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, मे महिन्यात लागवडीचे मी तुम्हाला आधी फायदे सांगतो, त्यानंतर जे काही मोठे नुकसान आहे ते सुद्धा सांगतो. शेतकरी मित्रांनो, त्यापासून आपल्याला जे काही फायदे होत असतात ना ते पुढील प्रमाणे. मे महिन्यात जर आपण कापूस लागवड केला ना तर आपण आपल्याला कापूस हा लवकर आपल्याला मिळत असतो. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जर आपण आता प्लांटेशन म्हणजे आता लागवड केली तर आपल्याला जे काही कापूस आहे ते सुद्धा लवकर मिळेल. त्याच्यामुळे आपण जर विक्री लवकर केली आपल्याला बाजारभाव चांगला मिळू शकतो, असे शेतकऱ्यांचा मानस असते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जे काही आपण कपाशी लागवड जर आताच केली तर समोर जो येणारा म्हणजे हंगाम आहे त्यामध्ये आपण दुसरं पीक सुद्धा लवकर घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, जे काही या हंगामामध्ये जर आपण कापूस पीक घेत आहोत यावर रसशोषण करणाऱ्या कीटकांचा प्रादुर्भाव देखील कमी प्रमाणात होऊ शकतो, असं सुद्धा शेतकऱ्यांचं म्हणणं असतं. हे झालं शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना वाटणारे फायदे. आता मी तुम्हाला या हंगामामध्ये लागवड करण्याचे नुकसान सांगतो. शेतकरी मित्रांनो, जर आपण मे महिन्यामध्ये लागवड करत असाल ना तर आपल्याला म्हणजे खूप जास्त प्रमाणात मेहनत घ्यावी लागते, ज्यामध्ये आपल्याला स्प्रिंकलरने म्हणा किंवा ड्रिपने म्हणा पाणी व्यवस्थापन करावा लागतो. सोबतल्या सोबत शेतकरी मित्रांनो, सध्याच्या स्थितीचा जर विचार केला तर पंचेचाळीस डिग्रीचा कमी आणि चाळीस डिग्रीचा वर आपल्याला तापमान पाहायला मिळते. आणि अशा तापमानात जर आपण लागवड केली तर आपल्याला जे काही आपले रोपं आहे, जे काही आपले झाडं आहे ते मरण्याची दाट शक्यता असते, ते जळण्याची दाट शक्यता असते, ज्याच्यामुळे आपल्याला आर्थिक नुकसान होऊ शकतो. सोबतल्या सोबत शेतकरी मित्रांनो, जे काही आपण पाणी व्यवस्थापन करणार आहोत त्याचा आपल्याला खर्च वाढतो, त्याच्यामुळे नक्कीच आपल्या आर्थिक साठ्यात तिथूनही कमतरता होऊ शकते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर आपण लागवडात जर आपण मे महिन्यात केली तर आपल्याला समोर जाऊन असा नुकसान होऊ शकते की जे काही बोंडअळीचं जे जीवनक्रम आहे शेतकरी मित्रांनो ते पूर्णपणे संपत नाही मे महिन्यात. आणि जर आपल्या जमिनीमध्ये ओलावा गेला तर जे काही बोंडअळीचे कोश आहेत त्यांना पुन्हा जिवंत होण्यास त्यांना मदत होत असते आणि समोर जाऊन आपल्या पिकामध्ये बोंडअळीचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणावर वाढत असतो. म्हणून शक्यतो शेतकरी मित्रांनो, आपण मे महिन्यामध्ये लागवड हे टाळायला पाहिजे. पुरेसा पाणी झाल्यावरच आपण लागवड केली गेली पाहिजे, ज्याचा आपल्याला फायदा हा मोठ्या प्रमाणावर होईल. म्हणून शेतकरी मित्रांनो, तुम्ही या गोष्टीची नक्कीच काळजी घेतली गेली पाहिजे आणि आपण मे महिन्यात सध्या तरी आपण लागवड हे थांबवली गेली पाहिजे, जेणेकरून जे काही बोंडअळीचं जीवनक्रम आहे ते पूर्णपणे संपल आणि जे काही आपलं हंगामाला सुरुवात होणार आहे खरीप, त्या खरीप हंगामामध्ये पाण्याची उपलब्धता झाल्यानंतर आपण आपल्या जमिनीमध्ये कपाशीची लागवड हे केली गेली पाहिजे, ज्याच्यामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला समोर पाहायला मिळेल. आणि नक्की शेतकरी मित्रांनो, त्याच्यामुळे तुमच्या उत्पन्नात देखील वाढ झालेली पाहायला मिळेल. माझं तर असंच म्हणणं आहे शेतकरी मित्रांनो की जर आपण लागवड करणार असाल तर आपण एक जूनच्या नंतरच कपाशीची लागवड हे केली गेली पाहिजे. आणि जर तुम्हाला लागवड करायची असेल तर ते तुम्ही तुमच्या म्हणजे तुमच्या ओपिनियननुसार तुम्ही लवकरही लागवड करू शकता. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.